आता तुम्ही एक मुत्सद्दी राजकारणी आहे, पक्षांच्या फाटाफूट आपण पाहिली. मागच्या आठवड्यामध्ये जुन्नरचे माजी आमदार वल्लभ बेनके यांच्या जयंतीला दहा हजारापेक्षा अधिक लोक होती, तुम्ही सहकुटुंबासोबत होते. पवार साहेब अजित पवार दोन गट झाले. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पाच वर्षाचं कामकाज कसं आहे?
असं आहे साहेब, आदरणीय आमचे नेते ह्या तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब असा नेता पुन्हा होणे नाही. आणि त्या नेत्याकडे जर पाहिलं तर तालुक्याचा विकास खरा नेत्याने केलेला आहे, परंतु अतुल शेठ हे सुद्धा विकासाच्या बाबतीत काही कमी नाही, परंतु अतुल शेठला वल्लभ शेठ बेनकेंचे कार्यकर्ते किंवा आमच्यासारखे चाळीस वर्षे वल्लभ शेठ बरोबर प्रामाणिक राहिलो ह्या लोकांना अतुल शेठला सांभाळता येत नाही. आता तरुणांच्या आता हे बघा, शेवटी अतुल शेठ हे आमदार आहे, आता चुकतंय कुठं?
काय चुकतं कुठं? नाही, अतुल बेनके तुमच्या मुलासारखे आहेत, म्हणजे वयाच्या मानाने त्यांना काय सल्ला?
त्यांना माझा एकच सल्ला आहे, तुम्हाला जर परत आमदार व्हायचं असेल तर आदरणीय या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षात त्यांनी विलीन व्हावं, तरच अतुल शेठ बेनकेंना त्याचा फायदा होईल.
शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे कार्यकर्ते अतुल बेनके यांना पुन्हा स्वीकारतील का?
हे बघा, पवार साहेब हे मोठ्या दिलाचे आहेत आणि आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांचे ते विश्वासू कार्यकर्ते होते आणि पवार साहेब वल्लभ बेनके साहेबांची समोर डोळ्यासमोर ठेवून अतुल शेठला शंभर टक्के स्वीकारतील.
आता इतर माजी आमदार शरद सोनवणे, पुन्हा आशाताई बुचके, माऊली खंडागळे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, संभाजी तांबे, मोहित ढमाले, तुषार थोरात, शरदराव लेंडे, आता असे इच्छुकांची संख्या एक डझन व्हायला लागली.
हे बघा, तालुक्यात प्रत्येकाला वाटतं मी आमदार व्हावं, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्या माणसाला तिकीट देईल त्याचं आम्ही काम करू. आम्हाला बाकीचं नाव घेऊन कुठल्या पक्षाचा विषय नाही. आम्ही चंद्र शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाला मानणारे कार्यकर्ते, त्यांनी कोणालाही तिकीट दिलं तर त्याच्या पाठीमागं आम्ही राहू.
त्या बेल्ह्याच्या बाजारामध्ये हजारो शेतकरी सोमवारी येत असतात, इथं काय काय सुविधा बाजार समितीच्या माध्यमातून दिलेल्या आहेत?
आता हे बघा, इथं आजूबाजूला दोन पाण्याच्या टाक्या आहे जनावरांना पाणी पिण्यासाठी. जवळजवळ ह्या आवारामध्ये वीस ते पंचवीस संडास आहे, त्याच्यामुळं संडासचा प्रश्न नाही, म्हणजे स्वच्छतेला धरून पाऊस पाणी आलं तर पाच शेड आहे. आणि अशा पद्धतीनं इथं सगळ्या गोष्टी आम्ही व्यापारी असो शेतकऱ्यांच्या उपलब्ध केलेल्या आहे.
सध्या शासनाने आदेश काढलेले आहे की बैलाच्या कानाला टॅगिंग करावं, पण बऱ्याच जनावरांच्या बैला बैला कानाला अद्याप टॅगिंग केलेलं नाही.
याचं कारण एक आहे साहेब, आपल्या तालुक्याची पंचायत समितीचे जे डॉक्टर असतात किंवा बिडू लोक असतात, हे शासनाने नियम काढलेले, त्या डॉक्टरांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन बिल्ले मारायचे. मग कोणाचा बैल आज विकन तर कोणाचा चार महिन्यांनी विकन.
बाजार समितीच्या आवारामध्ये तुम्ही अशी व्यवस्था का करत नाही दर सोमवारी?
आम्ही याच्या बाबतीमध्ये बिलीवला पत्र दिलेले, त्यांनी आम्हाला कबूल केलं होतं का आम्ही डॉक्टर उपलब्ध करतो, पण आज तागायत आम्ही लेखी पत्र दिले मार्केट कमिटीने, त्यांनी आज तागायत या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध करून दिला नाही. त्याच्यामुळं हा शेतकरी किंवा व्यापारी काही घरी जाणार का कुठं दुसऱ्या गावात? बरं, खेडोपाडी वस्ती असती, मोठ्या गावात ठीक आहे, बेला, राजुरी, आळा, पिंपळवंडी इथं सरकारी डॉक्टर आहे, परंतु ह्या बेल्याच्याच काही वाड्या पाच पाच सहा सहा सात सात किलोमीटर आहे किंवा नळावण्यासारखं गाव आहे, इकडं वरुंडी आहे, पिंपरी तुमचं शिंदेवाडी आहे, त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतो. म्हणून शासनाने प्रत्येकाच्या घरी जाऊन बिल्ले मारावे तेव्हा ही व्यवस्था चालेल.
आता पावसाळा सुरू होऊन महिन्याचा काळ अधिक लोटला, इकडच्या पेरण्या वगैरे झाल्या का?
आमच्या भागात पेरण्या झालेल्या आहे, परंतु आज पावसाची थोडीशी गरज आहे. आता पाठीमागच्या आठवड्यामध्ये थोडा पाऊस झाल्यामुळं पिकं आमची चांगली आहे, परंतु पावसाशिवाय पर्याय नाही.
जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका, पावसाची गरज आहे. या जुन्नर तालुक्याच्या पूर्वपट्ट्यामध्ये पेरण्या झालेल्या आहेत, परंतु पाऊस जर चार सहा दिवसात झाला नाही तर शेतकरी अडचणीमध्ये येईल. जुन्नरचा हा बेल्ह्याचा बाजार महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. या ठिकाणी मार्केट कमिटीच्या वतीनं चांगल्या सोयीसुविधा आहेत. शेतकरी बांधवांनी योग्य पद्धतीनं या ठिकाणी काळजी घ्यावी. जर काही अडचण आली तर बाजार समितीचं या ठिकाणी कार्यालय आहे, तेथील अधिकाऱ्यांना भेटावं. शेतकरी बांधवांनो, दिवस अडचणीचे आहेत. कुठल्याही व्यापाऱ्याकडनं जर काही फसवणूक झाली किंवा अडचण आली तर बाजार समितीची संपर्क साधा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, बेल्हे.